निजाम स्टेट गॅजेटमध्ये नोंद आहे, त्यांची लोकसंख्येची आकडेवारी दिलेली आहे.
गॅजेटमध्ये नोंद आहे तशी. हम्म, हम्म.
आणि स्वातंत्र्यानंतर हे सगळे मराठे झालेत. मग माझा मुद्दा हा होता की हे सगळे मराठे आले कुठून आणि हे कुणबी गेले कुठे?
हम्म.
आणि शरद पवारांच्या नावाने आता तुम्ही बोंबा मारतायत. ठीक आहे, शरद पवारांनी चूक केली ना, मग तुम्ही ते आता कुणबी नाव वगळ त्यांनी दोनदा, तुम्ही आता टाका ना ओबीसी, कुणबी हा ओबीसी मध्ये.
हम्म, हम्म.
मग आता ओबीसी मध्ये कुणबी आहे, ओबीसीला हात लावू नका, हे एस सी एस टी असलेल्या पुढाऱ्यांनी बोलायचं काही कारण नाही. की साधू संतांपासून महाराष्ट्रातला किंवा भारतातला जातीभेद नष्ट व्हावा म्हणून कवी ज्ञानेश्वर नामदेव यांच्यापासून काळापासून तो प्रयत्न सुरू आहे आणि ते यश मराठ्यांनी आणलंय कुणब्यांशी विवाह करून.
हम्म. हम्म, हम्म. सर, एक असं की तुमचा हैदराबाद निजाम स्टेटमधल्या हैदराबाद गॅझेट जे आहे तर त्याचा खूप अभ्यास आहे तुमचा. त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलं की औरंगाबाद जिल्ह्यातील म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यातील तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्यातील अमुक अमुक संख्येची जी लोकसंख्या होती ओबीसीची ती गायब झालेली आहे, तिचा शोध घेण्याचा तुम्ही काहीतरी मुद्दा मागे उपस्थित केला होता. नेमकं काय प्रकरण होतं ते?
मराठवाड्यामध्ये वैजापूर, जाफराबाद, औरंगाबाद, जालना, आता जालना जिल्हा नव्याने झाला, परंतु जालना जालना जिल्ह्यातली सगळी गावं, इथली लोकसंख्या सगळी कुणबी होती.
हम्म. हम्म, हम्म.
निजाम स्टेट गॅजेटमध्ये नोंद आहे, त्यांची लोकसंख्येची आकडेवारी दिलेली आहे.
गॅजेटमध्ये नोंद आहे तशी. हम्म, हम्म.
आणि स्वातंत्र्यानंतर हे सगळे मराठे झालेत. मग माझा मुद्दा हा होता की हे सगळे मराठे आले कुठून आणि हे कुणबी गेले कुठे?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जुन्या काळी पोलीस दप्तर नोंदवायची पद्धत होती.
हो.
गावामध्ये एखादा उतार करू आला तरी त्याची नोंद ठेवावी लागत होती.
हो, हो.
मग आता बाहेरून हे मराठे जर आले असतील तर मग त्यांची नोंद कोणत्या पोलीस पाटलांनी ठेवली?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
किंवा इथले कुणबी बाहेर गेले असतील ते कुठे गेले त्याची नोंद पोलीस पाटलांनी ठेवली नाही का?
सरकार दप्तरी नोंद असायला हवी.
सरकार दप्तरी नोंद असायला हवी, पण अशा नोंदी नाहीत. म्हणजे याचा अर्थ हे कुणबी कुणब्यांचं मराठे करण्यात आलं. कोणीतरी शुक्राचार्याने ते सगळं कुणबींची सवलत बंद करायची आणि त्यांना मराठे करून मोकळं व्हायचं, असं त्याच काळी झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शरद पवारांच्या नावाने आता तुम्ही बोंबा मारतायत. ठीक आहे, शरद पवारांनी चूक केली ना, मग तुम्ही ते आता कुणबी नाव वगळ त्यांनी दोनदा, तुम्ही आता टाका ना, बिघडलं कोणतं, तुम्ही आता सत्तेवर आहात.
हो, हो.
ओबीसीला ओबीसीची संख्या कमी असताना छत्तीस टक्के पस्तीस टक्के दिलं गेलं, अठराचं पस्तीस छत्तीस झालं, मग पुन्हा अठरावर आणा, म्हणजे पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण राहील, त्यात मराठ्यांना देता येईल उरलेलं अठरा.
हम्म, हम्म, हम्म.
ते का देत नाहीत?
हम्म, हम्म, हम्म.
मराठ्यांना आम्ही वेगळं आरक्षण देऊ, ओबीसीला धक्का लावणार नाही. म्हणजे ओबीसीला तुम्हाला पेटवायचं आणि दुसऱ्या बाजूला मराठ्यांना पेटवायचं, म्हणजे तुम्हाला हे मणिपूरच करायचं नाही का?
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणजे ही शंका रास्त उभी केली शरद पवारांनी, काही चुकीची केली असं नाही.
सत्ताधारी पक्षातलेच काही नेते मराठा आंदोलनाच्या विरोधामध्ये उघड भूमिका घेतात, ते सत्तेत असताना सुद्धा, परंतु ते त्यांच्या पक्षाकडे किंवा त्यांच्या नेत्यांकडे मंत्री असून सुद्धा ते तिथं भूमिका न मांडता ते पब्लिकमध्ये मांडतात. यामुळे समाजा समाजामध्ये काही दुफळी निर्माण होते असं नाही वाटत तुम्हाला?
निश्चितच दुफळी होणार आहे ना. आता नेमकं काय होतंय, शिंदे किंवा अजित पवार यांनी मराठ्यांची बाजू घेण्याऐवजी आता ते सत्ताधाऱ्यांमध्ये घुसलेत,
हम्म, हम्म, हम्म.
ते आता प्रस्थापित झालेत.
हम्म, हम्म.
म्हणजे एका बाजूला प्रस्थापित आणि प्रस्थापितेतर असा हा लढा सुरू आहे. म्हणजे सुरुवातीला त्यांनी खूप प्रयोग केला हिंदू मुस्लिम हा लढा करण्याचा, महाराष्ट्रामध्ये ते शक्य झालं नाही.
करण्याचा प्रयत्न.
मग महाराष्ट्रामध्ये त्यांना आता दलित दलितेतर, ओबीसी ओबीसीतर मराठा असा हा लढा करायचा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यामध्ये आणखी बाकीचं वास्तविक ओबीसी कुणबी हा ओबीसी मध्ये,
हम्म, हम्म.
मग आता ओबीसी मध्ये कुणबी आहे, ओबीसीला हात लावू नका हे एस सी एस टी असलेल्या पुढाऱ्यांनी बोलायचं काही कारण नाही. त्यांच्या एस सी एस टी कॅटेगरीला जर ते हातच लावत नाहीत, फक्त ओबीसीचा प्रश्न आहे.
बरोबर. हा हा हा.
पण यांना प्रकाश आंबेडकरांना किंवा हाकेंना किंवा भुजबळांना सगळ्या समाजाची मोठ एकत्र करायची आणि ती मराठा समाजाच्या विरोधात उभी करायची, हे षडयंत्र आहे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे बीजेपी प्रणित षडयंत्र आहे,
विधानसभा डोळ्यासमोर ठेवून
समोर डोळ विधानसभा डोळ्यासमोर ठेवून
लोकसभेला परिणाम.
ते करून पाहिलं त्यांनी, पण त्यात त्यांना अपयश आलंय.
हम्म, हम्म, हम्म. आणि आता असा मुद्दा उपस्थित होतो की मागे तुमच्याच जे तुमचा जो अभ्यास आहे किंवा गॅझेटवरचा निजाम स्टेटच्या, त्यानुसार काही मंडळी मराठा आंदोलक ते आता पोलीस स्टेशनला जाऊन आमचे कुणबी लोक जे आहेत ज्यांची नोंद आहे ते हरवल्याची नोंद करतायत, नोंद करण्याचं नियोजन देण्याचं.
हो, काल परवा आले होते ते शरद पवार साहेब औरंगाबादला येणार आहेत म्हणून आम्ही त्यांना गॅझेट घेऊन जातो.
हम्म, हम्म.
अहो म्हटलं हे गॅझेट अनेक वेळा गेलंय, गॅझेटची प्रत कुठेही शिल्लक नाही.
हम्म, हम्म. हम्म.
नागपूरला फक्त आहेत एक दोन प्रती, त्या कोणी आणायला तयार नाही.
हम्म, हम्म.
पुणे, मुंबई, औरंगाबादला त्या प्रती नाहीत.
हम्म.
माझ्याकडून ती प्रत अनेक वेळा औरंगाबादला गेली, पुन्हा परत आली. परवाही ते कार्यकर्ते आले होते, ते म्हणे आम्ही कोर्टात जातो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हटलं कोर्टात हे बाकीच्या गोष्टी जाणार नाहीत, कोणताही पक्ष जायला तयार नाही. फक्त तुम्ही एकच विचारा की हे कुणबी गेले कुठे आणि मराठे आले कुठून.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, कुणबी आणि मराठे जर अलग अलग असतील तर मग त्यांचा आंतरजातीय विवाह झाला असं तुम्ही मान्य करा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ज्या ज्या सोयी आंतरजातीय विवाहांना आतापर्यंत दिल्या गेल्यात त्या सगळ्या सोयी ती सोयी सवलती या कुणब्यांना द्या, मराठ्यांना द्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि तिसरी बाब अशी की साधू संतांपासून महाराष्ट्रातला किंवा भारतातला जातीभेद नष्ट व्हावा म्हणून कवी ज्ञानेश्वर नामदेव यांच्यापासून काळापासून तो प्रयत्न सुरू आहे आणि ते यश मराठ्यांनी आणलंय कुणब्यांशी विवाह करून, हे सिद्ध करा आणि त्यांना इतर जातींपेक्षा जास्तीच्या सवलती द्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. <laughs> हा, सोशल रिफॉर्म केले.
सोशल रिफॉर्म करतायत ते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हटलं हे मुद्दे तुम्ही घ्या आणि जा कोर्टात.
<laughs> सर, अजून एक विषय की तुम्ही आदिवासी ठाकर समाजांच्या बद्दल सुद्धा खूप अभ्यास करून त्यांच्याबद्दल तुम्ही लढा उभा केला होता, त्यांना जातीचे सर्टिफिकेट सुद्धा मिळवून दिलेत तुम्ही, व्हॅलिडिटीचा तुम्ही तुमचं त्यामागचं खूप मोठं योगदान आहे, तुम्ही पुस्तकं त्यावरती लिहिलेलं आहे, तुम्ही वेबसाईट त्यांची चालवतात. त्या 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 समाजाला सर्टिफिकेट देताना, जातीचं कास्ट सर्टिफिकेट मिळवून देताना या हैदराबाद निजाम गॅजेटचा, या पुस्तकाचा, या गॅजेटचा काही उपयोग झाला त्यावेळेस?
इतिहासाचा उपयोग तुम्हाला करून घ्यावाच लागतो. सुरुवातीला इथे या तालुक्यातले सगळे आमदार होऊन गेले आतापर्यंत, पण या तालुक्यामध्ये आदिवासी आहेत, त्यांना त्यांची दशा फार वाईट आहे, ह्या कोणत्याही आमदाराने दखल घेतली नव्हती. कॉलेजला विद्यार्थी यायचा, तो दहावीला ॲडमि दहावी पास व्हायचा, अकरावीला ॲडमिशन घ्यायचा. अकरावीला आल्यानंतर आम्ही त्याला म्हणायचो की तू एस सी एस टीमध्ये आहे, एस टीमध्ये मोडतो, तुला फॉर्म ई बी सी फॉर्म भरायची गरज नाही, तू कास्ट सर्टिफिकेट आणून जोड. त्यांना ते मिळालं नाही. त्यासाठी मग मी टी आर टी आयकडे गेलो, न नाशिकच्या आयुक्तांकडे गेलो. या सगळ्या गोष्टी घडत गेल्यात. हा लढा पंच्याऐंशी पासून तर दोन हजार अठरापर्यंत चालला. नेमकं काय होतंय की त्यावेळेला विलासराव पाटील नावाचे टी आर टी आयचे अध्यक्ष होते, त्यानंतर नितीन चंद्र जैन हे टी आर टी आयचे अध्यक्ष होते. ते म्हणायचे की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आदिवासीच नाहीत, आमच्या नकाशावर कुठे दाखवा आदिवासी कुठे आहेत. अहो म्हणतात नकाशा तुम्ही तयार केलाय तो, तुम्ही फील्डवर न जाता, रिसर्च ऑफिसर न नेमता तुम्ही ते तयार केलेलं आहे. म्हणजे मी कलेक्टर होतो, आयुक्त होतो, म्हटलं तुम्ही जरी होता तरी तुमच्या ऑफिसला ते आदिवासी येणार नव्हते, ते जंगलात आहेत, डोंगरात आहेत. कन्नडमध्ये लष्कर नावाची एक कॉलनी आहे, म्हणजे एक गाव आहे, म्हणजे गल्ली आहे, तिला लष्कर का म्हणतात? एक भिलफलटण नावाची गल्ली आहे, तिला भिलफलटण का म्हणतात? हा इतिहास तुम्ही पहा. म्हणजे का म्हणतात? भिल्लांचा बिमोड करण्यासाठी फलटण इथे थांबली, इंग्रजांची फौज इथे थांबली, म्हणून ते भिल फलटण,
भिलपलटण नावाचा एरिया आपल्या कन्नडमध्ये,
तो एरिया आहे. तिथे आता नवीन शाळा वगैरे सुरू झाली.
हो हो हो.
आणि लष्कर नावाची जी गल्ली आहे, लष्कर इथे थांबलं म्हणून लष्कर नावाची गल्ली आहे.
बरोबर.
म्हणजे भिल्लांचा बिमोड करायचा म्हणून हे लष्कर इथे थांबलंय. आणि शेवटी इंग्रजांनी शक्कल लढवली की या भिल्लांना जर आपण कामाला लावलं तर हा सगळा उद्योग, लुटमारीचा उद्योग किंवा त्रास देण्याचा उद्योग जो आहे तो थांबेल. म्हणजे भिल्ल आणि इतर प्रस्थापित शेती करणारे मराठे समजा यांच्यामध्ये कलह चालायचा आणि तो कलह मिटवण्यासाठी इंग्रजांनी सुद्धा त्या काळात या भिल्लांना काहीतरी काम द्यावं, उत्पन्नाचं साधन द्यावं, हा प्रयत्न केला. आणि ऑट्रमने ते घाट तयार करण्यासाठी भिल्लांना कामाला लावलं.
अच्छा, ऑट्रम घाटमध्ये भिल्ल समाज,
भिल्ल समाजाचा हातभार आहे. म्हणजे त्या इंग्रजांनी वाहून घेतलं समाजात ही दुफळी टाळता कशी येईल यासाठी, आणि आपण या समाजामध्ये दुफळी कशी वाढेल यासाठी वाहून घेतो आहोत. फरक हा आहे. आता मी मराठा, विलास पाटील, नितीन जैन हे म्हणायचे की कोणी कपडे बदलतं आणि कोणी आदिवासी म्हणतं आणि सवलती लाटतं. म्हटलं मी शिक्षक या नात्याने म्हणतोय की माझ्या विद्यार्थ्यांना ह्या सोयी पाहिजेत.
सर, तुमच्यावर असाही आक्षेप घेतला जात असेल की तुम्ही नॉन आदिवासी आहेत, तुम्ही त्या समाजातून येत नाही, मग तुम्ही एवढी का तळमळ त्या समाजाविषयी दाखवतात?
हा, मध्यंतरी ठाकर समाजाचा जेव्हा मेळावे घेतलेत, मी आदिवासी मंत्र्यांना बोलवलं, त्या मंत्र्यांसोबत तिकडचे आदिवासी संघटनेचे पुढारी आलेत.
त्यांनी तो आरोप केला होता, आमच्या आदिवासींना भडकवण्याचा प्रयत्न केला होता की सूर्यवंशी जर मराठा आहे, या मराठ्याचा आपल्यामध्ये काय काम आहे, तो काय काम करणार आहे, तो आपल्याला न्याय देणार नाही. परंतु पंचवीस तीस वर्षापासून मी इथे येण्यापूर्वी स्वातंत्र्य मिळाल्यापासून त्यांना एकही प्रमाणपत्र मिळालं नव्हतं. तो सगळा लढा आम्ही चालवला. पंच्याऐंशी पासून एक आदिवासी विद्यार्थी उभा केला, एक स्वतंत्र संस्था स्थापन करायला लावली. मी फक्त सल्लागार राहिलो, सगळे आदिवासीच त्यामध्ये ठेवायला लावले. तरीही आदिवासींचा हा आरोप होता बाहेरच्या आदिवासींचा. मग इथली संघटना कशी मोडकळीस येईल आणि आपल्या ओटीत हे कसे येतील हा प्रयत्न त्यांनी बराच केला. त्यानंतर आदिवासींचा लढा हा तीव्र होत गेला. दोन हजार दहा मध्ये वसू पाटील आले होते. वसू पाटलांनी ती गोष्ट समजून घेतली सगळी. नागपूरहून बदली होऊन ते आले होते. ते उपाध्यक्ष तथा जात पडताळणी विभागाचे प्रमुख होते. ते स्वतः इथे आले, त्यांनी पाहिलीत गावं, ते म्हणे खरे आदिवासी आहेत. त्यानंतर त्यांनी शंभर अधिकाऱ्यांना इथे बोलवलं.
बर.
म्हणजे जात पडताळणी पथकाचे आठ पथक आहेत महाराष्ट्रातली.
बर.
आठही जात पडताळणी पथकाचे दक्षता पथकातले शंभर अधिकारी त्यांनी बोलवले. वाल्मीला कार्यशाळा घेतली, तिथे मला बोलवलं, त्यांना मी सगळं दाखवलं की हे सगळे आदिवासी आहेत. दोन बसेसने सगळे आदिवासी कन्नडला आलेत. कन्नडहून या ग्रामीण भागातल्या त्या आदिवासी खेड्यांना भेट दिली. सगळ्यांनी मान्य केलं की हे खरे आदिवासी आहेत. वसू पाटलांनी त्यानंतर आठशे प्रमाणपत्र दिली. आठशे प्रमाणपत्र दिल्यानंतर नव्याण्णव अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल केली, आपलं तर दुकान बंद होणार आहे आता, हे फुकट प्रमाणपत्र देत आहेत. त्यांनी तक्रार केली की शंभर कोटीचा भ्रष्टाचार झाला आणि वसू पाटलांना सस्पेंड करण्यात आलं.
अच्छा.
वास्तविक त्या माणसाने झेरॉक्सचे पैसे सुद्धा आदिवासीकडून घेतले नाही, ते कार्यालयात झेरॉक्स करायला लावले आणि फायली तयार करून घेतल्या आणि त्यांना जातीचे प्रमाणपत्र दिली, व्हॅलिडिटी दिल्यात.
मूळ आदिवासी कन्नडमध्ये आहे, कन्नड तालुक्यामध्ये आहे. आपण जर ह्या खालच्या पट्ट्यामध्ये जर गेलो तर तिथे त्यांची बोलीभाषा, त्यांची राहणीमान, आदिवासी संस्कृती आपल्याला स्पष्टपणे दिसते. तरी नाकारलं जात होतं,
तरी नाकारलं जात होतं. एवढंच नाही तर काळदरी सारखा जो परिसर आहे सोयगाव तालुक्यात मोडणारा, कन्नडच्या खाली साधारणतः कोल्हापूर चिवळी, कोल्हापूरच्या खाली बाजूच्या टोकावर एक गाव आहे डोंगराच्या, त्याच्या खाली जर पाहिलं तर काळदरी नावाचं आहे. दोन्ही बाजूला उंच उंच डोंगरमध्ये दरीमध्ये अजूनही जीर्ण अशा झोपडपट्टीमध्ये काही आदिवासी राहतात. लंगोट असतो, कमरेला फक्त झाकण्यापुरतं वस्त्र असतं, ते तिथेच दारू गाळतात, तिथेच दारू पितात, तिथेच दिवसभर पडलेले असतात, कंदमूळ शिकार वगैरेवर ते जगतात. अशी अवस्था आज सुद्धा आहे. पुढे नंतर रामदासमध्ये वगैरे हे या लोकांनी केळीच्या बागा वगैरे फुलवल्यात, बाकीचे ते कामं करतायत, असाही प्रकार आहे. सोयी सवलती किले अंतूरच्या खाली पर्यंत त्या शाळेपर्यंत रस्ता आला, तिथे शाळाही झाली, परंतु शाळेतला शिक्षक कुठून तरी अपडाऊन करतो, तो कधी येतो कधी येत नाही, हा प्रकार आहेच.
म्हणजे ही अवस्था आज सुद्धा आहे. इकडे चिवळीकडे रांजाची वाडी किंवा माणिकपून, गुजरदरी, चाळीसगाव भागात मोडणारा भाग, या डोंगरामध्ये सगळे इथून तिथून आदिवासी आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आदिवासींच्या आपल्या तीस वस्त्या आहेत साधारणतः हा तालुक्यामध्ये नाही, या डोंगरामध्ये.
तालुक्यामध्ये, कन्नड तालुका, या डोंगर रांगेमध्ये.
हा डोंगर रांग जी आहे ती आपली सोयगाव तालुक्यात मोडते, नांदगाव तालुक्यात मोडते, चाळीसगाव तालुक्यात मोडते, कन्नड तालुक्यात मोडते, काही खुलताबाद तालुक्यात मोडते.
हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणजे या सर्व तालुक्यांचा विचार जर केला तर इथे साधारणतः जे आदिवासी आहेत, आदिवासी ठाकर, आणि एवढंच नाही तर चिमणापूर वगैरे या परिसरामध्ये आदिवासी भिल्ल सुद्धा आहेत भरपूर.
हम्म, हम्म. हो, हो, हो.
या डोंगरामध्ये सुद्धा आदिवासी भिल्ल आहेत.
हम्म, हम्म.
पण भिल्ल प्रत्येक शेतकऱ्याकडे शेताच्या कामानिमित्ताने जाऊन तिथेच वस्ती करून शेतावरच राहायला लागला, म्हणजे त्यांची शकल झाली.
हम्म. हम्म, हम्म.
पण ठाकर काही डोंगरांमध्ये वस्त्या वाड्या वस्त्या करून आहेत, ते त्यांच्या वस्त्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु हे ठाकर आणि भिल्ल या परिसरात नाहीतच असा शासनाचा जो अट्टहास होता तो मी पंच्याऐंशी पासून दोन हजार अठरा पर्यंत पत्रव्यवहार करून पुन्हा पुन्हा मांडून तो मोडून काढला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आदिवासी ठाकरांनाही आता प्रमाणपत्र मिळायला लागलीत, भिल्लांनाही मिळायला लागलीत. एवढंच नाही तर तिरमल आणि भामटा राजपूत यांना सुद्धा मिळायला लागले.
हो, हो, तुम्ही मंत्रालयापर्यंत गे- गेले.
मंत्रालयामध्ये डेमो दिला होता तेव्हा चंद्रकांतदादा पाटील तेव्हा होते.
हम्म, हम्म.
मराठ्यांचे बावन्न मोर्चे त्याच काळात निघाले दोन हजार अठरा मध्ये.
हम्म, हम्म.
त्यावेळेला तेच मी निजाम गॅझेट चंद्रकांतदादा पाटलांना दाखवलं. म्हटले सर्व मराठे हे कुणबी आहेत, मराठवाड्यामधले हे कुणबी मराठे जे आहेत ते कुणबीच आहेत, मग सगळे ते सगळे मराठे कुणबी आहेत असं म्हणा आणि हे मोर्चे थांबवा, असं त्या काळात सुद्धा दोन हजार अठरा मध्येच मी मांडलं होतं.
हम्म.
आता दोन हजार चोवीस आहे.
मांडलं होतं.
म्हणजे हे प्रकरण जे लांबवलं सत्ताधाऱ्यांनी, कशासाठी लांबवलं हे सहज कोणीही मुलगा, शाळकरी मुलगा सुद्धा सांगेल की त्यांना सत्तेत राहायचंय आणि आपल्या मागे कोणीतरी फिरलं पाहिजे, यासाठी हे प्रकरण त्यांना लांबवावीच लागतात आणि ते लांबवत आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. सर, ते काळदरीचा एक रंजक इतिहास आहे. काळदरी तुम्ही आता मगाशी उल्लेख केला त्या दरीचा.
हम्म.
अं, तिथे उ- सकाळ उठल्यानंतर म्हणजे सु सकाळचं सूर्याचे किरण येत नाही आणि संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा सुद्धा अं,
हा, साधारणतः सूर्योदय तिथे नऊ साडेनऊला होतो आणि सूर्यास्त साडेतीन चारलाच होतो.
म्हणून त्या का- काळदरी हम्म, हम्म.
काळदरी नेहमी काळोख असलो, काळदरी काळोख असणारी ती दरी, दोन्ही बाजू फक्त दुपारच्या वेळेला ऊन असतं.
फक्त दुपारच्या वेळेस तिथे ऊन असतं.
दोन्ही बाजूला उंच उंच असे डोंगर आहेत.
हम्म, हम्म.
इकडे खोलापूर आहे आणि तिकडे शिपघाट आणि मध्ये ती खूप खोल दरी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाजूला आपला इकडच्या बाजूने नागापूर करंजखेडा हा रस्ता गेलेला, तिथून साधारणतः सहा सात किलोमीटर जर गेलात तर तुम्हाला हा डोंगराचा सगळा कडा दिसतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्या कड्याच्या खाली म्हणजे किले अंतूर एका बाजूला आहे, किले अंतूरवरून सुद्धा ती काळदरी आपल्याला दिसते, खाली उतरून जाता येतं.
हम्म, हम्म, हम्म. दिसते. हम्म,
आणि विशेष म्हणजे हे आज सुद्धा खोलापूर
हम्म.
हम्म.
किंवा काळदरीतून नवरदेव नवरी लग्नासाठी जर वर येत असतील कोल्हापूरला किंवा इकडे शिपघाटला, तर नवरदेव नवरी ना खांद्यावर उचलून हे लोक वर येतात, पुन्हा खांद्यावर उचलून खाली येतात आणि आपल्याला रिकामं हातात कोणतेही ओझं नसताना चार वेळा तो डोंगर बसावा लागतो, मग आपण डोंगर चढू शकतो.
हम्म. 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 हा, हा. हम्म.
पण हे आदिवासींचं जीवन असं सुरू आहे, आजही सुरू आहे.
हम्म, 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 हम्म. अ, सर, अ, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्यासोबत अ, मनमुराद गप्पा मारल्या आणि अनेक गोष्टी तुम्ही उलगडल्यात. तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाबतीतच लढा देत नाहीये, तर तुम्ही अ, ठाकर समाज असेल, राजपूत समाज असेल, तिरळमळी समाज आहे, या सर्व समाजाच्या बाबतीमध्ये तुमचं काम चालू आहे. त्यांच्या त्यांना न्याय मिळवून देण्याचं तुम्ही अविरत प्रयत्न करत आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
काय होतं, जे जे शासन देतंय ना ते ते त्या त्या समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. फक्त समाजाच्या काही घटकापर्यंत जातं आणि ते बाकीच्यांना अंधारात ठेवतात, हे योग्य नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एस सी एस टीच्या बाबतीत सगळं तेच घडतंय.
हम्म, हम्म.
एस सी मध्ये सुद्धा काही घरं खूप मोठी झालीत, भुजबळांची नॉलेज सिटी उभी राहिली असेल, पिता पुत्र दोघेही आमदार खासदार असतील, परंतु सगळ्याच मायांची अवस्था ती असेल असं नाही.
हा, हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
म्हणून प्रत्येक घटक, तसंच मराठा समाजात सुद्धा आहे.
तसंच मराठा समाजामध्ये पण. हम्म, हम्म.
शरद पवारांचे कारखाने असतील, परंतु सर्वच मराठ्यांचे कारखाने नाहीत, तिथे झाडू मारणारा सुद्धा मराठाच आहे, हे शासनाने लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणून जर शक्य असेल तर यासाठी आर्थिक निकष हेच धोरण यावर रामबाण उपाय आहे, बाकी काही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण आर्थिक निकष हा जरी म्हटला तर आपण पाहतो होतो आता शंभर कोटीचं उत्पन्न असणार सुद्धा ओबीसी मध्ये सवलत घेतो आणि I A S बनतो,
<laughs> असे काही उदाहरण आहेत.
अशी काही उदाहरणं आहेत. म्हणून आपल्याला हे इथे कुठेतरी हे दरवाजे बंद करावे लागतील भ्रष्टाचाराचे, आणि ते सिस्टीममध्ये बदल करणं अत्यंत आवश्यक आहे.
हो. हम्म. सिस्टीम मध्ये बदल करणं.
एका बाजूला तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड यानुसार सगळे व्यवहार चालतात असं म्हटलं जातं.
हम्म, हम्म.
मग यांच्या पॅन कार्डनुसार किंवा फोन पे नुसार किती पैशांची रक्कम गेली, किती पैशांची आली, हा हिशोब इन्कम टॅक्सला किंवा सरकारला नसतो का?
बरोबर आहे.
लाडकी ताई सवलत घेणाऱ्यांच्या सगळ्या फोन पेच्या अकाउंट्स तपासले जात आहेत का?
हम्म.
अडीच लाखाच्या उत्पन्न त्यांचं आहे का?
हम्म, हम्म.
एका घरात चार चार लाडकी ताई जर होत असतील, आई वडील म्हातारे आहेत म्हणून ते श्रावणबाळ योजनेमध्ये असतील आणि मुलगा कुठे कलेक्टर असेल, तहसीलदार असेल तरी तो सवलती त्या आई वडिलांच्या नावाने घेतोच आहे. तो प्राध्यापक असेल, त्याची शेती असेल तरी तो पी एम शेतकरी योजनेचा लाभ घेतोच आहे. हे सगळं सरकारला सर दिसत नाही का?
दिसत नाही.
एका बाजूला सरकारची हाजीहाजी करण्यासाठी सरकारच्या विरोधात बोलायचं नाही आणि सरकारच्या सगळ्या योजना आपण लाटायच्या आणि सरकार त्यांना डोळे मिटून त्या सगळ्या योजना लाटू देतंय असंच दिसतंय.
हम्म, हम्म.
एक वेळ सत्तेत आल्यानंतर सगळ्यांची रिकव्हरी करतील किंवा ना करतील, परंतु आज त्यांना ते चॉकलेट म्हणून ते देऊ करतायत सगळ्या गोष्टी
हम्म. हा सर्व आटापिटा अंतिम ध्येय त्यांचं सत्ता मिळून.
खुर्चीसाठी, सत्तेसाठी.
अ, सर खूप खूप धन्यवाद.
चालेल, धन्यवाद, नमस्कार.
खूप मनमोकळ्या गप्पा मारल्यात सर.